काय करतायत आपण, जे चार शब्द त्यांनी घेतले होते त्या संदर्भात काल चर्चा झालेली. त्याच्याबद्दलचा कायदा पारित होतोय का, शासन निर्णय होतोय का, हेही बघणं गरजेचं आहे. आणि ज्या नोंदी सापडल्या 54 लाख, त्यातल्या किती जणांना तुम्ही प्रमाणपत्र दिलेत का नुसतं आम्हाला नादी लावायसाठी 54 लाख नोंदी काढल्यात, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांना किती जणांना त्या नोंदीचा लाभ दिला आहे हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. नुसत्या नोंदी वाचून आम्ही नुसते आकडेच लोकांना सांगायचे काय समाजाला की 54 लाख नोंदी मिळाल्या आणि त्याचे प्रमाणपत्र कधी द्यायचे? 10 वर्षांनी? त्याचं काय? त्या केसेसच्या बद्दलची तुमची भूमिका काय? तुम्हीच केल्यात खोट्या नाट्या, त्याच्याबद्दलची भूमिका काय? आंतरवाली सह राज्यातल्या या केसेसबद्दलची भूमिका काय? यावर सगळ्या सविस्तर चर्चा झालेली. आज काय मसुदा आहे बघतो त्यांचा काय आहे.
20 तारखेचं जे तुम्ही निघणार आहे अंतरवालीमधून, त्यावर सरकार काहीतरी षडयंत्र रचतंय असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, मला तशी माहिती आहे, ते शक्यता आहे. मी त्याला अधिकृत मानलेलं नाही आणखी. मी त्याच्या खोलात घुसतो की नेमकं हे खरं आहे का सांगणाऱ्यानं खोटं काय सांगितलंय याबद्दलची मी त्याची शहानिशा सुद्धा करतोय. परंतु मला खात्रीलायक माहिती मिळालेली होती की हे सत्य आहे की ते खूप मोठं षडयंत्र आता रचणार आहे. कारण मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही, म्हणून काय करायचं तर मग काही मराठा समाजाच्या जीवावर राजकारण करणारे, मराठा समाजाच्या जीवावरती मोठे झालेले, ज्यांच्या दुकानदाऱ्या होत्या ते सगळे बंद पडलेले, हे असंतुष्ट आत्मे म्हणूया त्यांना, हे खूप यांना आतून मी खपत नाही, आतून खूप यांना वाईट वाटतंय त्या गोष्टीचं की हा विषय संपवायला निघालाय सगळा आता आरक्षणाचा, आणि यांना आरक्षण हा विषय कायमचा संपू द्यायचा नव्हता, असं यांच्या डोक्यात प्लॅनिंग होती असं मला वाटतंय. त्यामुळं सरकारनं आता त्यांना बहुतेक काही मंत्र्यांनी हाताखाली धरले आणि त्यांना कुठं रॅलीत पाठवायचं, आम्हाला रॅलीतून हाकून दिलं म्हणायचं, किंवा आम्हाला किंमत दिली नाही, किंवा आम्हाला बोललेच नाही, आम्हाला रामराम जय शिवराज घातला नाही, अशा काहीतरी कारण करून त्यालाच बाहेर यायचं आणि त्याला इकडं काहीतरी आमिष दाखवलं असेल, अरे तुम्हाला आमिष दाखवलं असेल, तुम्हाला काही पैसे देऊ म्हणले असतील, का म्हणजे त्या पैशासाठी एवढ्या मोठ्या जातीच्या लेकरांचा वाटोळा करता का? कोण तुम्ही 5-50 जण असताल, 6चे 6 करोड मराठा एकीकडे आणि तुम्ही 4-5 5-50 100 जण एकीकडे जाऊन मराठ्यांचं वाटोळा करताय का? मग तुम्ही टीव्हीवरतीच काय जाताय, बातम्याच काय करताय, तुम्ही कार्यक्रमच काय घेताय, तुम्ही नाटकच काय करायला लागलात? मग इथं लोकांचे डोके फुटलेत, लोकांना महिना महिना उठता नाही आलं, 2-2 महिने आंतरवालीतल्या एकालाही वाटलं नाही नेता व्हावं, प्रत्येकांना वाटलं या जातीला न्याय मिळाला पाहिजे, आता हटायचं नाही. मला पण नेता नाही बनायचं, मी नेता म्हणून काम नाही करत इथं. इथं शेकडो बलिदानं गेले, ते कुटुंबही नेता बनायचं नाही म्हणत, त्यांचे कुटुंब सुद्धा म्हणतात ते हापापलेले नाहीत तुमच्यासारखे प्रसिद्धीसाठी आणि नेता बनायसाठी हापापलेले नाहीये. तुम्ही काय काय नाटकं करताय, कोणत्या षडयंत्रात आहेत, तुमच्या पाठीशी कोणता आमदार मंत्री उभा राहायला लागला, हे सगळं आम्हाला माहीत व्हायला लागले. फक्त त्याचं अधिकृत नाव आमच्यापर्यंत येईपर्यंत आम्ही आता थंड आहे. एकदा नाव येऊ द्या मग सांगतो तुम्हाला सगळ्यांना, कारण हे करण्याची काही गरजच नाही. एवढा मोठा समाज आज बलिदानं गेलेत, बलिदानं गेल्यातल्या कुटुंबातल्या आई बहिणीच्या कंपाळावरचं कुंकू पुसलंय.
त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडलं, तर मला काय वाटलं पाहिजे. त्यांचं सुद्धा म्हणणं एवढंच आहे, बस काही नको, पण आता आमचा जीव तर गेलाय, आमच्या घरातल्या माणसाचा, आमचा करता पुरुष गेलाय. त्यांचं स्वप्न होतं आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण मात्र मिळालं पाहिजे, हे त्यांचं स्वप्न आहे. तुमचे स्वप्न काय आहे? मला नेता व्हायचंय, मला प्रसिद्धी पाहिजे, यांच्यामुळे सगळंच बंद पडलं. तुमच्या प्रसिद्धीसाठी माझ्या मराठा समाजात वाटोळं करता का तुम्ही? तुम्हाला नेता बनायचं म्हणून माझ्या जातीचं वाटोळं करता का गोरगरीब पोरांचं? आणि तू एकटाला नवसाचा लागून गेला का कोण येत? तुम्ही 50-100 जण म्हणजे राज्यातले, तुमच्या दुकानदारा बंद पडल्या म्हणून माझ्या जातीचं वाटोळं करता का तुम्ही एवढ्या मोठ्या? या संकट काळात तुम्ही सोबत राहायला पाहिजे उलट. नाही यायचं तुमच्या पेपरला नाव, नाही यायचं तुमच्या टीव्हीला नाव.